ध्यान म्हणजे शांत बसणं नव्हे, ध्यान म्हणजे आतल्या अस्तित्वाशी भेटणं. आपण जीवनभर बाहेरच्या जगात इतके अडकतो की आपल्या आतल्या शांततेकडे पाहायला वेळच मिळत नाही. मन सतत बोलत राहिलं की आत्म्याचा आवाज ऐकू येत नाही आणि ध्यान हाच आवाज ऐकायला मदत करतो. ध्यान केलं की विचार येणारच. विचार थांबवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे नदी थांबवण्यासारखं आहे. पण ध्यान शिकवते की विचारांना रोखायचं नसतं, त्यांचं निरीक्षण करायचं असतं. जसं आपण ढग पाहतो, ते येतात आणि जातात, तसंच विचारही आपोआप विरून जातात. मन जेव्हा गोंधळलेल्या अवस्थेत असतं तेव्हा निर्णय चुकीचे होतात, भावनांचा ताण वाढतो, चिंता आणि भीती वाढते. पण ध्यान मनाचा वेग कमी करतं, शांत करतं, स्पष्टता देते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनाला आपल्या खऱ्या शक्तीची आठवण करून देते. ध्यानामुळे शरीरही शांत होतं, श्वास नियमित होतो, ताण कमी होतो, शरीर हलकं वाटतं. मेंदूवरचा भार कमी झाल्यावर मन अधिक संतुलित होतं. यामुळे दिवसातील आव्हानांचा सामना सहजतेने करता येतो. ध्यान केल्यावर आपण स्वतःकडे वेगळ्या नजरेने पाहायला लागतो. आपली भीती, आपली ताकद, आपला मार्ग सगळं अधिक स्पष्ट दिसतं. ध्यान म्हणजे मनाला आरसा दाखवणं आणि जेव्हा आपण स्वतःला ओळखायला लागतो तेव्हा आपोआप योग्य दिशेने चालायला सुरुवात होते. ध्यान ही आयुष्य बदलणारी सवय आहे. रोज फक्त 10 मिनिटं दिली तरी मन, शरीर आणि ऊर्जा सगळं बदलू लागतं. ध्यानाचा प्रवास आतल्या शांततेपर्यंत नेतो आणि जिथे शांतता आहे तिथेच शक्ती आहे.